नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवा ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवाध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर श्री पप्पू शेठ निवृत्ती सदगीर यांना उद्योजक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येयरत्न पुरस्कार जाहीर उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच देय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात शिंदे जिल्हा नाशिक येथील उद्योजक श्री पप्पू शेठ निवृत्ती सदगीर यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येयरत्न रत्न पुरस्कार जाहीर झाला त्यांनी उद्योजक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य हो। तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्यमंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री पप्पू शेठ निवृत्ती सदगीर यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे